देशाच्या पंतप्रधानांनी ज्या पुतळ्याचे अनावरण काही महिन्यापूर्वीच केले होते तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय कसा, असा सवाल काँग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट यशोमती_ठाकूर यांनी केला आहे. टक्केवारी खाऊन तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ही निकृष्ट दर्जाचा उभा केलात हे यावरून स्पष्ट होत आहेत, अशी प्रतिक्रिया सुद्धा यावेळी स्पष्ट केली. यापूर्वी या सरकारने बांधलेला पूल कोसळला, एअरपोर्ट कोसळले आणि आता चक्क छत्रपती शिवरायांचा पुतळा ही कोसळला. अशा भ्रष्ट आणि टक्केवारीच्या सरकारला महाराष्ट्र माफ करणार नाही, असे सडेतोड उत्तर सुद्धा यावेळी यशोमती_ठाकूर यांनी स्पष्ट केले आहे.
जिल्ह्यामध्ये Rajkot किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आज पडला, कसा काय पडला आणि का पडला, म्हणजे कोणी किती खायचं हे भाजप सरकार करतं तरी आहे, हे करतं तरी काय आहे, हे टक्केवारीचं सरकार आहे. म्हणजे एअरपोर्ट तुटतात, सगळं तुटतात आणि आज छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळतो. आदरणीय पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केलं होतं ना. महाराष्ट्र माफ नाही करू शकत तुम्हाला. हे टक्केवारीचं सरकार आहे भाजपचं, यांना दाखवावंच लागणार आहे यांची जागा काय आहे. छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही.